आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालय, भारत सरकार यांच्या मार्गदर्शक सूचनेनुसार तसेच आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालय आणि महिला व बाल विकास मंत्रालय, भारत सरकार यांच्या मार्गदर्शक सूचनेनुसार भिवंडी येथील स्वर्गीय इंदिरा गांधी मेमोरियल हॉस्पिटलच्या मुख्य वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर माधवी पंडारे यांच्या नेतृत्वाखाली 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत राबवल्या जाणाऱ्या स्वस्थ नारी आणि सशक्त परिवार या अभियानाअंतर्गत बुधवार दिनांक 24 सप्टेंबर 2025 रोजी महिलांच्या आरोग्याशी संबंधित सर्व आजारांच्या तपासणीसाठी एक शिबिर आयोजित करण्यात येणार आहे. तसेच वरिष्ठ डॉक्टरांच्या माध्यमातून तपासणी केली जाणार आहे. मुख्य वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर माधवी पंडारे यांनी या अभियानाअंतर्गत काय म्हणाले, पाहूया.
आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालय, भारत सरकार यांच्या मार्गदर्शक सूचनेनुसार तसेच आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालय आणि महिला व बाल विकास मंत्रालय, भारत सरकार यांच्या मार्गदर्शक सूचनेनुसार आपल्याला आपल्या कार्यक्षेत्रामध्ये इंदिरा गांधी मेमोरियल हॉस्पिटल येथे आपल्याला स्वस्थ नारी आणि सशक्त परिवार या अभियानाअंतर्गत आपल्याला इंदिरा गांधी स्मृती उपजिल्हा रुग्णालय येथे 24 सप्टेंबरला मेळाव्याचे आयोजन करायचे आहे. आपण मेळाव्याचे आयोजन करत आहोत. त्या अंतर्गत आपण या अभियानाअंतर्गत 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर अंतर्गत आपल्याला महिलांची आरोग्य तपासणी जास्तीत जास्त संख्येने करून घ्यायची आहे. तसेच 24 तारखेला, 24 सप्टेंबर रोजी IGM hospital येथे वेगवेगळ्या विशेषज्ञामार्फत, स्पेशालिस्ट मार्फत, डोळ्याचे स्पेशालिस्ट असू दे, ENT असू दे, सर्जन असू दे, गायनेकोलॉजिस्ट, पीडियाट्रिशियन, तसेच ऑर्थोपेडिक सर्जन या सगळ्या वेगवेगळ्या स्पेशालिस्टच्या माध्यमातून आपल्याला महिलांची तपासणी करायची आहे. तसेच आपण ब्लड डोनेशन कॅम्पचेही आयोजन केलेले आहे. सकाळी 10 ते 5 या वेळामध्ये जास्तीत जास्त महिलांनी आपली रक्त तपासणी करून घेण्यात यावी, तसेच आपल्या सगळ्या विविध आजारांवरती तपासणी करून घेण्यात यावी, असे मी सगळ्या जनतेला आवाहन करते.